स्कंद पुराणातल्या सह्याद्री खंडामध्ये कृष्णा महात्म्य आहे. म्हटलं तर नदीचं धार्मिक महात्म्य वर्णन करणारा हा ग्रंथ आणि तसं पाहायला गेलं तर नदीच्या उगमापासून ते कृष्णा सागराला मिळेपर्यंतचा नदीचा भौगोलिक प्रवास आपल्याला यामधून वाचायला मिळतो. नदी कुठून कशी वाहते, वाटेत तिला नद्या, उपनद्या, ओढे, नाले, झरे कसे येऊन मिळतात, ही संगम तीर्थाची स्थानं नेमकी कुठे आहेत, ती कशी तयार झाली, त्या संदर्भातल्या नेमक्या कथा काय आहेत, हे सगळं सगळं आपल्याला कृष्णा महात्म्यामध्ये वाचायला मिळतं. कृष्णा काठाच्या अशाच एका तीर्थकथेचा मागोवा घेत आपण आलो आहोत लिंब नावाच्या गावात. पुणे सातारा रस्त्यावर आनेवाडी टोल नाका पास केल्यानंतर हे लिंब नावाचं गाव लागतं. अगदी बरोबर 12 मोटेची विहीर असलेलं हेच ते गाव. या गावात अनेक देवळं आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोटेश्वराचं देऊळ. किंबहुना कोटेश्वराचं लिंब अशीच या गावाची ओळख आहे. हे देऊळ ज्या ठिकाणी आहे तिथे कृष्णा महात्म्यात वर्णन केलेलं कोटी तीर्थ आहे. या कोटी तीर्थाची गोष्ट आधी मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याशी निगडीत असलेलं कोटेश्वराचं देऊळ तर आपण पाहणार आहोतच, पण या कथेशी निगडीत आणखी दोन देवळंही लिंब गावात आहेत. गोष्ट अशी घडली की परशुरामांनी पृथ्वी 21 वेळा निक्षत्रिय केली, पण त्यांना या संहाराच्या पापाची टोचणी लागून राहिली. या पापाचं क्षालन कसं करायचं हे विचारायला ते कृष्णेच्या काठी असलेल्या अगस्ती ऋषींच्या आश्रमात गेले. कृष्णे कृष्णांग संभूते जंतूनाम पापनाशिनी महादेवी महाकृष्णे महाभागे नमोस्तुते असा महिमा असलेल्या कृष्णेच्या काठावरती तू तपश्चर्या कर, तुझी सगळी पापं धुवून निघतील असं अगस्ती ऋषींनी परशुरामांना सांगितलं. अगस्ती ऋषींनी स्थापन केलेल्या अगस्तेश्वराला म्हणजे शिवशंकरांना अनन्य भावाने शरण जात परशुरामांनी 100 वर्ष शतरुद्र जप, त्रिकाळ कृष्णा स्नान अशी साधना अविरतपणे केली. त्यांच्या या साधनेनी, त्यांच्या या तपश्चर्येने प्रसन्न होऊन शिवशंकर प्रकट झाले आणि त्यांनी परशुरामांची या पापातून मुक्तता केली आणि परशुरामांची विनंती मान्य करत याच ठिकाणी कायमस्वरूपी वास्तव्य करण्याचं मान्य केलं.
कोटी पापांचं हरण करणारं तीर्थ म्हणून या तीर्थाचं नाव पडलं कोटी तीर्थ आणि कोटी पापांचं हरण करणारे शिवशंकर कोटेश्वर या नावाने या स्थानी ओळखले जाऊ लागले. भारतीय संस्कृतीचा हा समृद्ध पट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा आमचं यूट्यूब चॅनल Sanchit.